विंचूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाला आदर्श विद्यालय पुरस्कार व कर्मवीर पारितोषिक. विंचूर येथील रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाचा सन्मान सातारा येथे माजी केंद्रीय कृषी मंत्री, खासदार व रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या हस्ते कर्मवीर पारितोषिक व आदर्श विद्यालय पुरस्कार प्रदान करण्यात आला. या विद्यालयाची स्थापना 1959 साली झाल्यापासून विद्यालयात विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विविध प्रकारचे उपक्रम, प्रकल्प राबवले जात आहे. स्पर्धा परीक्षा, आधुनिक तंत्रज्ञानाचा अनुभव मिळावा म्हणून डिजिटल शिक्षण दिले जात आहे. या शाळेत सर्वच आधुनिक सोयीसुविधा उपलब्ध आहे. या शाळेच्या अथक प्रयत्नातून सर्वोच्च मानाचा पुरस्कार मिळाला. या पुरस्काराचे सर्वेच म्हणजे शाळेचे सल्लागार समितीचे अध्यक्ष, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, आजपर्यंत शाळेला लाभलेले कुशल मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पत्रकार बंधूंचा सुद्धा या सन्मानात खारीचा वाटा आहे आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीने हा सुवर्णयोग शाळेला प्राप्त झालेला आहे.
शाखा प्रमुख कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय, विंचूर, तालुका निफाड, जिल्हा Nashik. हे विद्यालय रयत शिक्षण संस्थेचं आहे. या विद्यालयाची स्थापना 1959 साली झालेली आहे. ह्या विद्यालयाचे एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या विंचूर गावाला आपल्या 12 वाड्या जोडलेल्या आहेत आणि ह्या 12 वाड्यातून अगदी ग्रामीण भागातले विद्यार्थी ह्या विद्यालयात शिक्षण घेत आहेत. या विद्यालयामध्ये साधारणपणे 2700 विद्यार्थी आज यावर्षी शिक्षण घेत आहेत. या विद्यालयामध्ये अनेक वैशिष्ट्यपूर्ण अशी गुणवत्तासाठी उपक्रम आम्ही राबवतो. या विद्यालयाला रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर पारितोषिक या ठिकाणी मिळालेलं आहे. संस्थेचं एकदम अतिशय महत्त्वाचं पारितोषिक की गुणगौरव त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने संस्थेने या शाखेचा केलेला आहे. या विद्यालयात आम्ही गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी देत आहेत. चालू वर्षी रयत शिक्षण संस्थेचा कर्मवीर पारितोषिक हे या विद्यालयाला मिळालेलं. या विद्यालयाचं एक वैशिष्ट्य म्हणजे की गावातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्या दानशूर व्यक्तींचं, आमच्या स्थानिक सल्लागार मंडळाचं, स्थानिक स्कूल कमिटीचं, माता पालक शिक्षक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, पालक शिक्षक संघ, गावातील ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, डॉक्टर असोसिएशन, गावातील आणखी प्रतिष्ठित जे उद्योगपती आहेत, माजी विद्यार्थी, संस्थेचे हितचिंतक, या सर्वांचं सहकार्य या विद्यालयाला आजपर्यंत मिळालेलं आहे. आणि या पारितोषिकाचं श्रेय हे सर्व गावातील सर्वांना जातं, माझ्या विद्यार्थ्यांना जातं, माझ्या सर्व सेवकांना जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या गावात काम करत असताना गावाचं सहकार्य खूप चांगल्या पद्धतीने मला मिळालेलं आहे. या पारितोषिकासाठी आम्ही सदर 4 वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि 4 वर्षामध्ये प्रयत्न करत असताना आम्हाला चौथ्या वर्षी हे पारितोषिक मिळायला यश मिळालेलं आहे. या पारितोषिकाचं वैशिष्ट्य म्हणजे संस्था 999 गुणांचं परीक्षण या ठिकाणी करते आणि परीक्षण करत असताना त्याला संस्थेचं पथक पर्यवेक्षण म्हणतात. त्या परीक्षणामध्ये आम्ही आपल्या भाषेमध्ये आम्ही पास झालो, त्या स्पर्धेत उतरलो आणि स्पर्धेत उतरल्यानंतर संस्थेचे सहसचिव, मध्य विभागाचे इन्स्पेक्टर, संस्थेचे जे 5 विभाग आहेत त्या विभागातील सहाय्यक विभागीय अधिकारी या परीक्षणासाठी येतात. परीक्षणासाठी येऊन सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी आहे हे या ठिकाणी अभ्यासलं जातं आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरच हे पारितोषिक त्या शाखेला मिळत असतं. मी अतिशय या गावात काम करत असताना खूप समाधानी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम मला करण्याची संधी या गावाने दिली. मी सर्व गावाचं या ठिकाणी मनापासून ऋणी आहे. खरोखर पारितोषिक मिळालं या कामात मी धन्य झालो असं स्वतःला समजतो, कृतज्ञ झालो असं समजतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
नमस्कार, मी राजेंद्र खंडेराव चांदे, उपशिक्षक व आजीव सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सध्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय या ठिकाणी काम करत आहे. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षामधला रयत शिक्षण संस्थेचा जो सर्वोच्च पुरस्कार आहे तो पुरस्कार कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक या विभागाला मिळाला. त्याबद्दल आम्हा सर्व सेवकांना मनस्वी आनंद झाला. खऱ्या अर्थानं आम्ही जे काही रयतचे वारकरी आहोत आणि जे काही इमानी इतबारे काम करतो, ही दखल रयत शिक्षण संस्थेने घेतलेली आहे. त्यामध्ये या पुरस्कारामध्ये आमच्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य देवडे साहेब, पर्यवेक्षक जोपळे सर, आमच्या सातही विभागाचे क्षेत्रप्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सहयोग लाभला. विशेषतः प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर प्रथमच या शाखेला कर्मवीर पुरस्कार व आदर्श विद्यालय जो काही पुरस्कार मिळाला त्याबद्दल आम्हा सर्वांना मनस्वी आनंद होतोय की शाखेमध्ये कला, क्रीडा, वक्तृत्व, नाट्य, शिल्प असे अनेक विविध उपक्रम चालतात. गुरुकुलसारखा महत्त्वाकांक्षी प्रोग्राम या ठिकाणी चालतो. आपल्या शाखेतील जे काही विद्यार्थी आहे ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला फार साध्या म्हणजे एखाद्या शिक्षकापासून तर शास्त्रज्ञापर्यंत आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मजल मारली आणि त्याचाच जो काही परिभाग म्हणून या शाखेला कर्मवीर पारितोषिक पुरस्कार मिळाला. त्याबद्दल आम्हा सर्व सेवकांना मनस्वी खूप आनंद झाला आहे. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.